सरपंच तुम्हाला सांगतो, गडी ह्यो मीच नेणार आहे, मला त्याची गरज आहे.
तुम्ही शांत बसा आता, तो तुम्हाला वैतागलेला आहे होय.
पुरा वाईट पाटलाल मी.
काय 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 वाईट आला काय तू?
मी नाही येणार, मी नाही येणार आता.
अहो पहिल्यापासून माझ्याकडे तो माझा गडी राहणार आहे, मला राहणार आहे तो. कसं काय तुम्ही नेणार? असं कसं काय?
काय वाईट लागलं म्हणजे आहे का पगार पाणी टायमाला कावा तुमचा?
आता पगार काय तुला? ही कपडे तर काय तू कोण देतं तुला ही सगळं?
कपडे दिले म्हणजे सा- पगार दिला काय?
आणि खातो काय माती खातो का तू?
माती खातो का म्हणजे काम नाही करीत काय?
हो आता मी ठेवणार आहे त्याला.
अहो, तसं नका करू राव तुम्ही, माझ्याकडचा गडी आहे, तुम्ही कसं काय असं काय?
मी ठेवणार आता, मला आवडला तो, आवडला मला.
बरं तुम्हाला न्यायचं आहे ना? बरं तुम्ही न्या.
हा
बावड्या, बायको आलेली का तुझी?
बायको आली का म्हणजे?
नाही नाही म्हणजे आलेली हे काय विचारतोय, वेगळं काय ना.
मग ही तुमच्या ह्या गुणामुळे तुमच्याकडे कामच नाही करायचं
अरे मग तू नाही आला तर निदान ती आली असती कामाला.
आ, या- आपला आपलं जोडपेनी आहे, जोडपेनी आहे.
नाही नाही म्हणजे हा हे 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 लायक नाही माणूस ह्यो.
नाही नाही जोडप कशाला मग? मग ह्याला मी नेतो मग. असं कसं काय तुमचं?
नाही नाही
एक तर ह्याला तरी न्या, मग तिला मी आणीन.
याला काय आता हे करू का, मला जोडप लागत आहे.
म्हणजे काय जोडप मग आम्ही दोघं येतो. काय बोलता राव तुम्ही? काय जोडप कशाला पाहिजे तुम्हाला?
मंडळी खुरपायला एक नंबर येते एक.
बरं त्याचा एक मित्र आहे, मग ते दोन गडी जण घेऊन जा तुम्ही.
नो मित्र नो, मला त्याची मंडळी नाही खुरपायला ती.
बायको काय ह्याला लागते? बाई कशाला लागते तुम्हाला? खुरपायला गाड्याला नाही जमत का? ह्यो काय, ह्यो बी बायवानीच आहे की खुरपितो ह्यो चांगला, मला अनुभव आहे.
हम्म बाय वाने काय बोलता राव पाटील, याच्यामुळे यांच्याकडे राहू नको.
हा मग काय दिसायला बघ. ए थांबता सरपंच थांबा.
नाही नाही मग
हाय का कुठं मिशे आहेत का दाढीत? मला केस दाखवा, एक केस दाखवा, अकरा हजार बक्षीस तुम्हाला दाखवा.
काढ आपलं.
गड्यातलं ह्याच्याकडं काय आहे नेमकं ही यांनी दाखवावा फक्त.
नाही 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 राहायचंच नाही. ह्या पा ह्या पाटलाकडे ना.
अहो तो कचाकच बारी देतो आणि गाड्यासारखं काय म्हणजे
हा ते अर्धा ग- गडी ना अर्धा बाई नसेल तर तुम्हाला अनुभव येईल,
कशाला कशाला यांच्या.
नाही नाही आता आहे ना, आता दोघाकडे नाही यायचं मला.
घेऊन जा तुम्ही. नाही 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 जा त्याच्याकडे जा, अरे तुम्हाला अनुभव येईल.
नाही नाही दोघाकडे नाही यायचं मला.
अय, काय काय भाऊ
यायला काय माणूस आहे, ए, तुमच्यामुळं गेलं, तुमच्यामुळं ते गेला.
गेलो भाऊ ते तुमच्या वाद, तुम्ही म्हणले त्याला केस नाही ना, अमकं नाही तमकं नाही.
मग खरं तीच बोललो ना.
अहो तो गडीच आहे ना.
बरं जाऊ दे, जाऊ दे, नका करणार सर आपल्याला, चला.
तुझ्या आईला.